नमस्कार. कॉम्पॅक्ट पावडर आणि ट्रान्सलुशन पावडर, बनाना पावडर यामध्ये नेमका काय फरक आहे हे तुम्हाला माहिती नसेल तर आजचं सेशन नक्की बघा. खूप वेळेस ऑफिसला जाणाऱ्या महिला कॉम्पॅक्ट वापरतायत किंवा काही जणी ट्रान्सलुशन वापरतायत किंवा काही जणी अशा आहेत की त्या बनाना पावडर वापरतायत. यामध्ये आपल्याला नेमकं काय वापरायचं आहे यावरचं मी तुमच्यासाठी आजचं सेशन घेऊन आलेली आहे. कॉम्पॅक्ट पावडर ही जी आहे तर कॉम्पॅक्ट पावडर ही तुमच्या मेकअपला एका चांगल्या पद्धतीने काय म्हणतात त्याला मर्ज करते फाउंडेशनमध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती तुम्हाला एक गॉडी लुक देते. म्हणजे जर तुम्ही लग्न समारंभामध्ये अगदी महाराष्ट्रीयन लुक, ट्रॅडिशनल लुक करत असाल तर तुम्ही कॉम्पॅक्ट लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे, कारण की त्यावेळेला तुम्ही अगदी ट्रॅडिशनल आणि खूप छान गॉडी असे दिसणार आहात. पण तुम्ही डेली यूजसाठी, ऑफिससाठी किंवा पार्टी वेअरसाठी किंवा तुम्ही कुठेतरी वेस्टर्न वेअर घालत आहात तर अशा वेळेस तुम्हाला ट्रान्सलुशन पावडर महत्त्वाची आहे. ट्रान्सलुशन पावडर ही तुमच्या मेकअपला लॉक करते आणि ती तुम्हाला लुक जो आहे तो गॉडी न देता ती फक्त तुमच्या स्किनला प्लेन आहे तर ती प्लेन दाखवत असते. थोडक्यात ट्रान्सलुशन पावडर ही लावल्यानंतर तुम्ही ती लावलेली तर आहे पण ती दिसून येत नाही की ती लावलेली आहे आणि ती अगदी तुमच्या चेहऱ्याला प्लेन बनवते आणि ती तुम्हाला अगदी एक छान वेस्टर्न लुक म्हणता येईल किंवा तुम्ही रिअलमध्ये नॅचरल आहात असं दाखवण्याचं काम हे ट्रान्सलुशन पावडर करते. आता येऊया आपण बनाना पावडरवर. बनाना पावडर नेमकं काय करते? सर्वात पहिली गोष्ट, बनाना पावडर त्या महिलांसाठी अतिशय योग्य आहे ज्या रोज ऑफिसला जात आहे, कारण की बनाना पावडर ही खूप स्मूथ आहे, जी तुमच्या चेहऱ्याला खूप चांगला एक स्मूथनेस देते, जी लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्याची स्किन अतिशय पातळ आहे असं दिसून येते. आणि सर्वात मेन गोष्ट की बनाना पावडर लावल्यानंतरून तुमचा मेकअप अजिबात काळा पडत नाही, तुम्ही गॉडी दिसत नाही आणि तुम्ही नॅचरल दिसत आहात आणि तुम्ही ऑफिशियल म्हणजे बिलकुल तुमच्या चेहऱ्याला असा येलो लुक येणार नाही आहे किंवा फाउंडेशन लावलेलं आहे हे वाटणार नाही आहे. तर हे काम करत आहे बनाना पावडर. म्हणजे थोडक्यात आता तुम्हाला समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे की तुम्ही कुठे जाताना काय लावायला पाहिजे. बनाना पावडर ही अतिशय बजेट फ्रेंडली आहे. तसंच आपण बघायला गेलो तर तुम्ही स्विस ब्युटी किंवा इन्सलाइट कंपनीमध्ये ट्रान्सलुशन पावडर घ्यायला गेलात तर ट्रान्सलुशन पावडरसुद्धा तुम्हाला अगदी स्वस्तात मिळत आहे. जर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर घेत असाल तर तुम्हाला मायग्लॅमचं कॉम्पॅक्ट हे अतिशय सुंदर, चांगलं आणि परफेक्ट मिळणार आहे. त्याचबरोबर कॉम्पॅक्टमध्ये मी तुम्हाला आणखीन काही ऑप्शन्स देत आहे. तुम्ही कॉम्पॅक्टमध्ये सुद्धा घेताना स्विस ब्युटीचं ऑइल फ्री कॉम्पॅक्ट आहे, अतिशय सुंदर आहे आणि हे तुम्हाला खूप चांगला गॉडी लुक देत आहे. आणि तुम्ही त्याच्यामध्ये त्या कॉम्पॅक्टमध्ये जेव्हाही तुम्ही लग्नाला जाल, जर तुमच्या चेहऱ्यावर ओपन पोअर्स, पिंपल असतील आणि जर तुम्ही स्विस ब्युटी किंवा इन्सलाईट कंपनीचं जे ऑइल फ्रीवालं कॉम्पॅक्ट आहे ते लावाल. त्यामध्ये दोन प्रकारचे कॉम्पॅक्ट आहे, म्हणजे एकाच डबीमध्ये मध्ये एक आहे आणि पुन्हा खाली दुसरा आहे, असे दोन कॉम्पॅक्ट मिळतात. अप्रतिम आहे. ज्यांना पण त्या कॉम्पॅक्टचा फोटो किंवा लिंक हवी असेल त्यांनी मला नक्की व्हॉट्सॲपला मेसेज करा 7755925370. मी त्यांना नक्की त्याचा फोटो आणि लिंक जी आहे तर ती प्रोव्हाइड करेल. तर तुम्हाला कॉम्पॅक्ट ह्या कंपन्यांमध्ये छान मिळतात. कलर इसेन्सचं कॉम्पॅक्टसुद्धा छान आहे, पण ज्यांचा रंग अतिशय फेअर आहे त्यांच्यासाठी कलर इसेन्सचा बेनिफिट हा आहे की कलर इसेन्समध्ये अगदी एक व्हाईट लाईट शेड मिळत आहे, जो की ज्यांचा रंग फेअर आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम प्रकारचं काम करते. फेस कॅनडाचं सुद्धा कॉम्पॅक्ट तुम्हाला चांगला आहे. ट्रान्सल्युशनमध्ये मी जर म्हणायला गेली तुम्हाला तर ट्रान्सल्युशन पावडरमध्ये तुम्हाला स्विस ब्युटी आहे, इन्सलाईट आहे, लोटस आहे. या तिघं ब्रँड खूप चांगल्या आहे. ह्या तिघं ब्रँडचे जे ट्रान्सल्युशन पावडर आहे त्या तुम्हाला खूप चांगला लुक देत आहेत. तुम्हाला जर थोडं कॉस्टली ट्रान्सल्युशन पावडर घ्यायचं असेल तर तुम्ही कॉस्टली ट्रान्सल्युशन पावडरमध्ये शुगरमध्ये जाऊ शकत आहात. शुगरचंही ट्रान्सल्युशन पावडर तुम्हाला खूप चांगल्यापैकी मिळणार आहे. झुडिओमध्ये जे पण खरेदी करत असतील, झुडिओचं ट्रान्सल्युशन पावडर ॲक्च्युली वाव आहे. झुडिओ हा एक मॉल आहे ज्यामध्ये सर्वात स्वस्त कपडे आणि कॉस्मेटिक मिळत असतात आणि अतिशय उत्तम, कारण की हा आपला आहे इंडियन. तर यामध्ये तुम्हाला खूप स्वस्तात वस्तू मिळत असतात. झुडिओ तुमच्या शहरामध्ये कुठे आहे गुगलवर टाकून नक्की बघा. आता आपण बनाना पावडरमधल्या ज्या काही ब्रँड्स आहेत त्याचा अभ्यास करूया. बनाना पावडर शुगरमधली अतिशय चांगली आहे. स्विस ब्युटीमधली पण बनाना पावडर जी आहे ती सुद्धा अप्रतिम आहे आणि उत्तम आहे. तुम्ही ती सुद्धा बनाना पावडर घेऊ शकतायत. बनाना पावडर किंवा ट्रान्सल्युशन पावडर ह्या इतक्या मोठ्या येतात की एकदा एक घेतली की तुम्हाला 2 वर्ष ती पुरणार आहे, इतकी त्यामध्ये क्वांटिटी असते. अशाच माहितीसाठी आम्हाला फॉलो करा आणि रोजचे माझे सेशन्स असतात, तुम्हाला अशाच माहिती देणार आहे. आज दुपारी 3 वाजता फ्री सेशन आहे, ज्या फ्री सेशनचा विषय आहे की फाउंडेशन योग्य आहे की बीबी क्रीम योग्य आहे, नेमका कशाचा लुक तुम्हाला अतिशय चांगला दिसणार आहे, यावरचं आजचं दुपारचं सेशन बघायला नक्की विसरू नका. आणि दुपारचं 3 वाजेचं फ्री सेशन हे झूमवर असते, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन केल्यावर मिळून जाणार आहे. तर असेच सोपे सोपे आणि छान छान सेशन मी तुमच्यासाठी रोज घेऊन येते, त्यासाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला पण जर तुमच्या मुलांना पर्सनल ट्युशन लावायची असेल, तुमचे मुलं जर अभ्यासात मागे किंवा बेसिक कच्चं राहिलंय किंवा जिथे क्लासला जात आहेत तिथे 30-50 असे मुलं आहेत ज्यामध्ये पर्सनली लक्ष दिलं जात नाही, तर हो, मी तुमच्या मुलांसाठी पर्सनल ट्युशन घेऊन आलेली आहे. तुम्हालाही तुमच्या मुलांना पर्सनल ट्युशन लावायची असेल तर मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.